नमस्कार. आज अ, दैनिक प्रभातच्या सातारा आवृत्तीचा सातवा वर्धापन दिन आहे. या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आज अ, प्रभात परिवाराला शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी मी आणि माझ्या सहकारी याशनी नागराजन, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद, या या ठिकाणी आलेलो आहोत. प्रभात हे दैनिक अ, खरं तर नावाप्रमाणे दिवसाची सुरुवात झाल्यानंतर पहिल्यांदा प्रभात किंवा सकाळ किंवा जी वर्तमानपत्र आहेत ती जिल्ह्यामधील किंवा परिसरामधील सर्व ज्या काही अ, इत्यंभूत बातम्या आहेत त्या सगळ्यापर्यंत पोहोचवत असतात. आणि प्रभातला सात वर्ष सातारामध्ये झालेली आहेत, पण निश्चितपणे यानंतर प्रभात सातारामधील एक अग्रगण्य दैनिक म्हणून ओळखलं जाईल आणि जनतेचा आवाज म्हणून ते काम करेल. प्रशासनाच्या वतीनं जे काही अ, उपक्रम चालू असतात, शासनाचे जे फ्लॅगशिप प्रोजेक्ट असतात त्यालाही योग्य न्याय देईल आणि जनतेपर्यंत ते उपक्रम जर पोहोचले तर शासनाला त्या योजना जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत होईल, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. आणि पुनश्च एकदा तुम्हाला सर्वांना प्रभात अ, वर्तमानपत्राचे मालक असतील, सहमालक असतील, वार त्यामध्ये काम करणारे सर्व वार्ताहर बंधू भगिनी असतील, या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो.